परंतु आपली लिपी हीच हिंदीने लिपी स्वीकारली. कारण तुम्हाला माहीत असेल की हिंदीचा जन्म कसा झाला, तर उर्दू ही भाषा एस्टॅब्लिश भाषा होती. ज्यावेळेस मुसलमान इथे आले, मुस्लिम राज्यकर्ते मुघल, त्यांनी तिथली जी खडीबोली होती उर्दूची, I mean दिल्लीची जी खडीबोली होती, तर दिल्लीच्या खडीबोली आणि त्यांच्या स्वतःच्या भाषा अशा संमिश्रणातून एक भाषा त्यांची आपोआप निर्माण झाली. ती त्यांनी मातृभाषा म्हणून स्वीकारली. मग हे सगळे लोक इकडे तिकडे पसरले, अगदी दख्खनपर्यंत गेले. मग त्यांनी त्या भाषेमध्ये लिहिणं सुरू केलं, बोलणं सुरू केलं आणि ती त्या भाषेचा प्रचार झाला. तर नंतर असा एक विषय झाला की या भाषेला आपण देवनागरीत लिहिलं पाहिजे आणि बराच वादविवाद पण झाला त्याच्यामध्ये. आणि ते फार आता तुम्ही नेटवर गेला तर तुम्हाला ते वाचायला पण मिळेल की ही भाषा हिंदूंची, ही भाषा मुसलमानांची, असं बायफर्केशन त्यावेळी झालं. आणि त्यानंतर मग हिंदी भाषेचा जन्म झाला. हिंदी भाषेचा जन्म कधीचा, तर खरा जर तुम्ही विचार केला तर अठराशे म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी शेवटीची भाषा ती. कारण पराडकर म्हणून एक साहित्यिक होते, त्यांनी पण असंच लिहिलेलं आहे, हिंदीला राजभाषा करायचं होतं त्यावेळेस. तर ते म्हणाले की आमची भाषा अगदी नवीन आहे, आमच्या भाषेमध्ये बंगाली किंवा मराठी इतकं साहित्य नाही, परंतु तरीसुद्धा ही भाषा सगळ्यांना कळते म्हणून ती भाषा राजभाषा किंवा तेव्हा राष्ट्रभाषांचा विषय होता, ती झाली पाहिजे असं ते म्हणाले होते. परंतु खरं तुम्हाला सांगू का, हिंदी ही भाषा मेजॉरिटीची भाषा नाही. हिंदी ही मायनॉरिटी लँग्वेज, मराठीपेक्षाही कमी लोक हिंदी भाषा बोलतात.